जय खानदेश बसन. मग आज ना काय डेली रुटीन सांगस मी तुमले आज आपण काय करसूत. दिवस पाचवा. चला मग. अहो मन दाखला भाऊ.
आय फोडून दे, आय फोडून दे ना.
दे ना मग.
लावून दे ती फोडून.
कसं फोडू त्याला?
आता काढणार आहे पॅक.
असं करू का पॅक? बस.
नाही ना रे, फुटून ना. मग मला नाही लाईल.
याला खोला लागतं रे, फेकून द्यावं लागते हिला, खराब आहे ती. बाय.
फुटून पडले.
मग कशी निघन ती? कशी निघन मग ती? कशी निघन ती सांग तशी मला, कसं निघन ती? <laughs> देखा बसून आपण चालू एरंडोल असून पुढे काय वस्तू. पब्लिक आपला गौरव दाली सपोर्ट कर या गाडी चालवणार ना भाऊ, काहीच टाकत नाही आणि बिना सपोर्ट ना, बिना व्हिडिओ ना कस काय सपोर्ट करती.
तुमच्यासाठी रायडिंग.
चला मग एरंडोल आपण चालत भाऊ आपण एरंडोल चालत बस स्टँडवर. गौरव दादा चालना बस स्टँडवर. भाऊ आपण चाललो वापस घर. भाऊ ना मित्र काही उन्हानी का रे, उन्हानी तो. चला मग. चला भाऊ मग पोहोचू आम्ही घर. चालू मग मी आता घर. कुत्रा बाई नाही नाही मस्त.
2 तास नंतर.
भाऊ सोन मग चाललो आपण रनिंगले. या रस्ता तरी जाणे आपले. चला तो समजे पुढे. अरे कोणी गेली नाही भाऊ अजून. उन्हा की दावस तुम्ही.
काय?
देखा भाऊ सनाडे कोणी नाही, मग आपली जाणे रनिंगले अजून येईल नाही पोरा.
आपला लकी भाऊले चांगला सपोर्ट करजात भाऊ आणि ब्लॉग जास्तीत जास्त शेअर करजात, चॅनलला सबस्क्राईब करजात. जय खानदेश.
आपला गोलू भाऊ विचारले, चला मग आपण जसं गोलू भाऊ आता.
बोलले.
आहे आपला ITI college भाऊ, आडे आपण पाहणार आहेत एरंडोल ITI college. चला मग व्हिडिओ आडेच थांबणं पडी, शेअर करी करजा, व्हिडिओ लाईक करजा.